गुड मॉर्निंग मी आत्ता रानात जवळजवळ अकरा वाजलेले सकाळी गाव घरचे म्हणजे भाऊ आणि वडील लवकरच रानात आले होते. ती वरच्या बाजूला जे सी बी पॉकलँड दिसत असेल sorry J C B tractor तर तिथं लेवल चाललेली. अं, मी आत्ता गाडीवरती त्यांचा डबा घेऊन आलेलो आहे. ही पाठीमागं बघा लेवल केलेली आहे सगळी. तर ते उजव्या बाजूला दगड आहेत. ते आता उचलायचे थोडेसे रानात वगैरे. एक तर बांधावरती टाकले किंवा आउटसाईड कुठेही टाकले तर एकदम व्यवस्थित होईल. तर ते ट्रॅक्टर बोलवायचं आहे. त्यासाठी या- असा गेटअप आहे. म्हणजे मला स्वतः उचलायचेत आणि टाकायचेत. उन्हाळी बाजरी ही आमच्या शेजाऱ्याची आणि आमच्या आहे ती वरच्या बाजूला आहे. तुम्हाला ती झूम करून दाखवतो. पलीकडे ट्रॅक्टर पण दिसतील ते. ही बाजरी. आणि उन्हाळ्यात हे डोंगर जे पावसाळ्यात हिरवेगार असतात हे आता बघा. <laughs> सगळे कुसाळ गवत वाळलेलं झाडांना आता हे लिंबाला पाल वगैरे फुटलेली पण बाकीचे झाडं वाळून येत अजून सगळे. हे रानातलं अस्सल जेवण
कधी वाढणार आहे
भाकरी बटाट्याची भाजी कांदा शिरायचं काम चाललंय त्याचं पुढं.
होय.
सुमित
सुमितला घ्या
भा- भात पण आणलाय
सुमितसाठी आणलाय
स्पेशल आणि ते नको म्हणू दोन भाकरी त्याच्या आणि बाकीचे तुम्हाला दोघं.
मग त्याचे- ते- त्याच्यासाठी अर्धे अर्धेच आणले
हमड्या हो.
बोला ना आता.
हमड्या गरम होता का जेसीबीत लई?
बोला मग बोला मग लई सुमित असतो मला जोडीदार त्याच्यामुळे काय नाही
सुमितला लई टेन्शन नका देत जवळ
त्याला टेन्शन आलं की तो गायब होतो.
पण ते ते त्याचं मनपसंत जेवण आहे का आजचं?
सुमितला
का कालचं चांगलं होतं? भाजी भाजी कोणती आवडते?
काय नाही सर सगळे चालतं आपलं
फक्त पुढं द्या हा टायमाला.
म्हणलं होतं ना मी सांडाला अर्धा हाताला अजून.
कांदा घ्या सांगा
काही माझ्याच हातात नाही राहिलं अजून काय थांबा.
रोज हमड्या एक एक दिवस वाढितोय तो है ना?
आज एक दिवस आणणार आहे
अजून एक दिवस वाढणार. आता काय वाढवायचंय?
हम्म?
आता काय
काही बाकर नाही घ्यायची कांदा घे.
त्याच्यावर ठेव की. होय हमड्या हा?
आज होता वर करायचं आहे ना तेवढं. तेवढं वरचा.
पुढं?
नाही ना चाललंय ते. वर बघायच नाही आले तुम्ही
आणि तुम्हाला काय उपवास म्हणत होता येऊ?
वडापाव.
शनिवार असतो का? वार मग?
वाहन नाही कोणता
नाही ना? वडापाव खाल्ला ना?
आला की
रात्री एवढंच मोठं बघ
जास्त नको बोलू ना उठून जाईल.
तो जर अंगावर बसला ना आवाज सुद्धा नाही निघून द्यायचा.
आवाज
सुमित बोल काहीतरी
आणि त्यो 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 दमत देते समेत तुला.
बोल ना काहीतरी. लाजू नको का?
लास्ट येत हाय.
तर लाज होतोय त्याच्या टो- चेहऱ्यावर बघा लाज होत आहे
नाही लाजासारखं नाही ते.
तरी गोट्या गेल्यावर त्याला करमलं नसन थोडं पोरं बाकीचे जरा.
बडक्या कसं त्या दिवशी कसा वेळ होता
होय. कोण? कटकर पटकन लगे उचल नाहीत काय दिसतात. होय.
चला जेवायला तू
जेवण केलं करून आलो. लय जण पोरं गेले शरद आणि तीन मडील यात्रा आहे.
कुठे गेले
हम्म? मढीची यात्रा आहे आज.
असं आहे का?
हम्म.
उद्या संध्याकाळी
टुकटुक घेऊ टाकून नऊ वाजता.
हम्म? तू जाणार संध्याकाळी?
हम्म एक टाकून
कोणाबरोबर जातो? लय जण गेलेत.
काय झालं ऋषी नको म्हणला का
ऋषी आईल घेऊन गेलाय नगरला.
कुठे यात्रेला जायचं होतं तुम्हाला
यात्रा असती लय मोठी.
आणि ऋषीला तुम्हाला
जोडीदार. जायला पाहिजे. मग नंतर मला कळलं आई जाणार आहे म्हणून उद्या.
बडीला
ट्रिप चालली त्यांची
तुला बी नव्हतं माहिती ना? तुला माहिती का?
हम्म.
वा ह्यांची गाडी ती आपण क्रुझर नेलेली.
देवा बा
मग मग मला कळलं मग जा म्हणलं चाललंय एक जण काय अडचण नाही.
हम्म.